जनस्वास्थ्य दक्षता समितीच्या वतीनं 1 ते 5 जानेवारी या कालावधीत जनस्वास्थ्य अभियान राबवण्यात येणार आहे. त्याअंतर्गत आरोग्य, पर्यावरण, व्यसनमुक्ती या विषयावर पोस्टर स्पर्धा, स्वच्छतेचं महत्त्व, कचऱ्यापासून खत निर्मिती, पाणी प्रदूषण, डॉल्बी आणि फटाक्यांचे दुष्परिणाम या विषयावर प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष दीपक देवलापूरकर आणि अजय अकोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. जनस्वास्थ्य दक्षता समितीच्या वतीनं 1 ते 5 जानेवारीमध्ये जनस्वास्थ्य अभियान होणार आहे. त्याबद्दलची माहिती अजय अकोळकर आणि दीपक देवलापूरकर यांनी दिली. 1 जानेवारी रोजी सर्व शाळांमध्ये जनस्वास्थ्य प्रतिज्ञा दिली जाईल. त्याच दिवशी आरोग्य, पर्यावरण, व्यसनमुक्ती या विषयावर पोस्टर स्पर्धा होतील. 2 जानेवारीला विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत कचऱ्यापासून खत निर्मिती, हवा पाणी प्रदूषण, रेन वॉटर हार्वेस्टिंग, डॉल्बी आणि फटाके यांचे दुष्परिणाम, वाहतुकीचे नियम याबाबत प्रबोधन केलं जाणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करताना लैंगिक शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं जाईल. 5 जानेवारी रोजी Kolhapur आतील काही प्रमुख रस्त्यांवर गुटखा, धूम्रपान आणि दारू विरोधात मानवी साखळी करावी असं आवाहन देवलापूरकर यांनी केलंय. जनस्वास्थ्य अभियानात राबलेल्या आदर्श शाळा, आदर्श शिक्षक आणि पोस्टर स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांचा विशेष गौरव केला जाईल. पत्रकार परिषदेला सुधीर हंजे उपस्थित होते.